उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. सई चलते यापुढे. प्रकाश बाटे खाली मैदानात या. प्रकाश बाटे, पांढरा गुरव आपल्याला बोलवतात. शबाश नैतिक, शबाश. चल चल, गती वाढव, गती वाढव. येऊ दे जोरात. जरा यांना शाल टाक. स्वागत करा. शबाश शबाश. बघा, नैतिकसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. प्रेक्षक हो, बांधावर बसलेले प्रेक्षक बघा, केवढंस पोरग आहे, पण ते देसायांचं आहे. त्यामुळे मन्या देसायाचा जसा वारसा पुढे चालवणारा कोणीतरी तयार होतोय. येऊ द्या जोरात. राजाने हरण्या, ए हरण्या! जाऊ द्या जोरात, गती आधी जबरदस्त वेगाची बैल आहे. ड्रायव्हर फक्त उभा आला आणि उभा गेला की झाला. या ठिकाणी वाढव, वाढव, वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जबरदस्त गतीला जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी सुंदर. सौरभ सोनकर एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो. सुंदर अशी जोडी पळते भैरव आणि गब्बर. गोळवलीतल्या प्रभू श्री रामचंद्र प्रसन्न असं या जोडीचं नाव आहे. सुंदर अशी वासर आहे. एक आदत आहे. एवढे जोरात, एवढे जोरात. छोटस वासरू आहे, आदत पण आहे की नाही एवढे. एक गावठी आहे पण एक वरण आलेला आहे. एवढे जोरात गती वाढायला हवी सौरभ, गती वाढायला हवी. बराच वेळ गेला. रुपेश किंजळकर. परत एकदा सुटली जोडी. संभा आणि गब्बरचा साज पळतोय. सुंदर अशी जोडी पळतोय. जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. गती वाढणं गरजेचं आहे. ज्याची गती वाढणार त्याची प्रगती होणार आणि ज्याची गती मंदावणार त्याची अधोगती होणार. चल वाढव, वाढव, वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय सुंदर. 20 दिसत नाही. ए राजा! चल जाऊ दे जोरात. वाढव, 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 वाढव. घे बाहेरच्या आत घे, बाहेरच्या आत घे. परत एकदा मुन्ना गुरव या ठिकाणी पोहोचतोय. पांढऱ्या गुरवचा सुपुत्र. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सोलकरांची जोडी 17 सेकंदात आली होती आणि आता बघूया या ठिकाणी अमोल गुरवांचा साज पोहोचतोय. 20-19. जाऊ दे जोरात. बाबूदादा अनुभवी ड्रायव्हर आहे. जबरदस्त वेगाची बैल. बाहेर चला, आत घे, आत घे, आत घे. वाकडा तिकडा, वाकडा तिकडा जातोय. आतल्याला हात लावल्यावर बाहेर गेला आणि बाहेरच्याला हात लावल्यावर आत आला. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. भाई देवघरकर, पावलं उठतायत तुझी, बैलाला पण बोलव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर अशी गती लागली. पहिला अंतर पार झालं, दुसरा टप्पा महत्वाचा आहे. बाहेर जाऊ नको, घे आतमध्ये घे. चल वाढव, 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 वाढव. हा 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 हा, जबरदस्त. अतिशय सुंदर कमबॅक करतो भाई देवघरकर. 20 जोरात. अरे अरे, अरे, जागेवर गेला. या आले तसेच डायरेक्ट जाऊ दे. चला.
अंकित ओकटे, अंकित उठावं लागेल तुला, उठावं लागेल. चल उठ आणि पळ पटकन. वेळ गेला निघून, वेळ गेला निघून, वेळ भरून काढायचा. गेलेली 5-6 सेकंद. वाढव, गती वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. गती आला, गती बरोबर प्रगती आहे. चल वाढव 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 वाढव. लांब लचक असा ड्रायव्हर आहे. आतलं वासरू बघा काय सुंदर पळतोय. जीवाच्या मानानं चांगला वेग लागलाय, पण बराच वेळ गेला. शेवटच्या टप्प्यात गती मंदावली. डुबकी किंग आकाश जाधव, आपला आकाश दुद्दम. सुंदर सुट्टी झाले, जबरदस्त वेग लागलाय बघा. लहान वासरू सुद्धा काय गतीमध्ये जात आहेत. पहिलं परतान झालं 6 सेकंदात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय जबरदस्त. या आधी दुर्दैवानं ड्रायव्हर पडला. उठ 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 उठ. ड्रायव्हर पडला नसता तर आज रेकॉर्डच झाला असता. रोहित गाडेकर, अरे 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 अरे, दोन्ही जबरदस्त वेगाची बैल आहे. जबरदस्त वेग लागलाय. घे शंकर लाभ घे. वाढव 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 वाढव. 7 सेकंदात पहिलं परतान वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागलाय. हे बावरिया आला आला आला, शंकर आणि बावरिया आला. सात जोडी सुटली. परत एकदा रुपेश किंजलकर एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. काउंट डाऊन इथं जबरदस्त आहे. 17 सेकंद अजूनही टॉपला आहे. चल गती वाढव रुपया, गती वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. हा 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 हा, बाहेर का गेला, बाहेर का कशाला गेला? घे आत घे. वाढव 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 वाढव. एक एक सेकंद महत्वाचा आहे. ओ पुढे जाऊ नका, ओ पुढे आडवे कशाला जाता, बैलांची गती कमी होते. बावी शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. परत एकदा भाई देवगडकर चिपळूणातला ड्रायव्हर आहे. तुरळेतली जोडी आहे. गती वाढायला पाहिजे. चल वाढव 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 वाढव, गती वाढव, गती वाढव. बैल आतला असा काय करतो, ताट होतो करतानावर, त्याला सोड. येऊ दे जोरात. थोडासा मागं पुढे मागं पुढे, दोन बैलांमधला ताळमेळ कमी झाला. 21. चल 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 चल, जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. जबरदस्त वेगाची बैल. घे आता, घे पांड्याला घे. वाढव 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 वाढव. बैल वाढणं गरजेचं आहे, बैल वाढणं गरजेचं आहे. जबरदस्त वेग वाढायला पाहिजे अजूनही. काय झालं? वाढव वाढव. गती या ठिकाणी वाढणं गरजेचं आहे. शेवटच्या टप्प्यात 19:54. चालला उभे जोरात. जबरदस्त सुट्टी झाली. या वेळेला आता ओंकारला पावलं उचलावी लागणार. घे पावर लाग घे, पावर लाग घे. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला हवी. काय झालं? दोन्ही परतानावर बैल उभा करावा. गती वाढव वाढव जोरात. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 20:99. चल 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 चल, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. घरच्या मैदानावर मल्हार पोहतोय. जबरदस्त. घे मल्हारला आत घे. वाढव वाढव वाढव.
अरे वा, जबरदस्त, अतिशय सुंदर वेग लागलाय शेवटच्या टप्प्यात. सुंदर 18:51, सुंदर वेग लागला. हा हा, सुंदर अशी सुट्टी झाली. चाल वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात, वाढव, अजून गती वाढवलं पाहिजे. काटेकी टक्कर आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. दोन्ही बैल शेत घरणी. चल वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. हा बघ मालक आडवा आला पुढे. एवढा मी सांगतो, तुमची बैल गती कमी होईल. 20-70. गावठी झाल्यावर काय करायचंय तो करा. पळो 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 राज, जाऊ दे जोरात. घरची बैल आहे, घरचा ड्रायव्हर आहे. वाढव गती वाढव. अरे उठ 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 उठ. दुर्दैव या सुद्धा वासरांचा ड्रायव्हर पडला आणि हातातनं सगळा सुटला. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. संग्राम जातोय, शंकर कमी पडतोय. नाही, जशी पाहिजे तशी गती काही लागत नाही. माग पुढे माग पुढे टांगा टिंगा चाललाय. गती वाढव, गती वाढव. बाहेरचा बैल मात्र एकटा वाढायला बघतोय नांगर. बाहेरनं बाहेरनं जातोय, बाहेरनं बाहेरनं जातोय. राला गेला, गोटा घेतोय. येऊ दे. 27. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी गती लागली. चल वाढव वाढव, मोठ्या ड्रायव्हर, गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात. अजून बाहेर कुठे जातो, बाहेर कुठे जातो? घे त्याला आत घे, आत घे, आत घे. चल वाढव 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 वाढव. चिपळूण तालुक्यात आलेली जोडी संगमेश्वर तालुक्यात गुलाल घेण्याचा प्रयत्न असणार आहे. चाल वाढव, येऊ द्या जोरात. बराच वेळ गेला. 24:67, 20. या ठिकाणी चल वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त गती लागली. येऊ दे, गोळवलीकरांचा गजा पळतोय. वाढव वाढव वाढव. 19:57. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पळते बघा. परत एकदा बघूया काय करते. अतिशय सुंदर जोडी पळते. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात. 25:37. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा आकाश दुबे, बैल थांबला का? चल वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. पहिल्या शेतकऱ्याला पहिला सन्मान दिला जातोय.
चालू वाढव जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. वाढव वाढव वाढव. या ठिकाणी 20-90 ला मैदान लॉक आहे. 20-90च्या आतमध्ये जोडी येणं गरजेचं आहे. वाढव, शाबास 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 शाबास. अजून वाढ. अरे, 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 अरे. एवढे जोरात कुठं बाहेर जातोय? थोडक्यासाठी तिकडे मागे पुढे झाला आणि 20 शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काय करतोय या ठिकाणी. सुंदर असा साज आहे, पण गती वाढवावी लागणार. वाढव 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 वाढव, एवढे जोरात. गती वाढणं गरजेचं आहे, गती वाढणं गरजेचं आहे. एवढ्या जोरात. 23-70. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात रुपेश, चल वाढव वाढव. सन्माननीय आमदार शेखरजी निकम सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला हा कार्यक्रम. आज आमदार साहेब इथे येऊ शकले नाही, परंतु त्यांचे सहकारी मात्र इथे उपस्थित आहेत. सन्मान्य सूर्य साहेब, सन्मान्य कदम साहेब, आपल्या दोघांना धन्यवाद देतो. चल गती वाढव, गती वाढव, गती वाढली पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. 23-69. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा आकाश. हा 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 हा, काय झालंय आकाश? जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. गेला बाहेर गेला. बघा जर्सी बैल कसा पळतोय, शाबाश. हा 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 हा, वाढव त्याला, वाढव त्याला, वाढव. घे पुढं. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे, अजून वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात. गती वाढव, गती वाढव. 20-88 ला मैदान लॉक आहे, तू गेलास 21च्या पुढे. 23. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आज या मैदानावर काटेकी टक्कर आहे. गावठी गटामध्ये तर धुमशान आहे. कोण होणार गुलालाचा वानकरी? वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. वाढायला पाहिजे, अजून वाढायला पाहिजे. सात सात सात, शाबास. 20-05. शिट्टी वाजली, जोडी सुटली. हा ड्रायव्हर, चल जाऊ दे जोरात. सलमान खान सारखा बघा कसा दंड दाखवतो. चाल वाढव वाढव वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काटोकी टक्कर आहे. चाल वाढव जोरात. संतोष जाधवांची जोडी गॅसवर आहे. 24. चल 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 चल, गती वाढव. आमदार साहेबांचे प्रतिनिधी म्हणून सन्मान्य सुर्वे साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान केला जातोय या ठिकाणी मंडळाच्या वतीनं. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे साहिल चाळके चिचगलकर. शेवटच्या टप्प्यात जोडी येते. बघूया किती वेळ नोंदवतोय. 20-10.
जोरात, जाऊ दे जोरात. भक्ती साहेबांचा सुद्धा इथे यथोचित असा सन्मान केला जाणार आहे. वाढव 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 मुन्ना वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. घे बाहेरच्या वळणात घे आणि वाढव उद्या जोरात. सोन्या आणि शंकरचा साज पळतोय. अतिशय सुंदर. एक वाजली, जोडी सुटली. तांबेडी गावचे सरपंच सन्माननीय प्रशांतजी ब्रिक साहेब देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचंय. एवढ्या जोरात वाढा वाढ, गती वाढायला हवी, गती वाढायला पाहिजे भाई. आज या मैदानात मात्र गती खूपच मंदावली. 25-19. गती मंदावली, गती खूपच मंदावली. बैल पळायची नाही म्हणतात, ड्रायव्हरने नांग्या टाक. नवीन आहे का काय हे लवले? शिट्टी वाजली, जोडी सुटली, पण दोन बैलांचा ताळमेळ काही जुळत नाही. बराच वेळ जातोय दादा. चल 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 चल, वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे. बाद आहे का ती? हा ठीक आहे, चला बाद तर बाद, येऊ दे त्याला, बाहेर येऊ दे. नवेले आपली जोडी पुढे घ्या. नवेले, नवेले पहिले लावा रे शेर, चला पटकन या पहिले पुढे. नवेले, अहो आला तो बाहेर, तुम्ही घ्या पुढे. वाजले, जोडी सुटली. जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली, जबरदस्त वेग लागलाय. घे जादूला आत घे, जादूला आत घे वाढे. 10 सेकंदात 2 परताना झाली. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागलाय आणि 18-58. बाबूदादा गोपाळ परत एकदा जोडी पळवतोय. जोर लागायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. गोप्या आणि देवाचा साथ पळतोय बाबूदादा. वाढव वाढव वाढव, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. गती वाढणं गरजेचं आहे. वाढव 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 वाढव. वेळ मात्र बराच जातोय. 22-49 नाही चालणार. मैदान लॉक आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा आकाश दुदम, जबरदस्त वेगाचा गोळवलीतला हा ड्रायव्हर आहे. सुंदर अशी नमानामध्ये भूमिका करतो आणि आज चिखलामध्ये सुद्धा त्याची जबरदस्त भूमिका पाहायला मिळते. जबरदस्त वेगाने धावणारा ड्रायव्हर आहे. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गेला तिकडे दगडात कुठे गेला, बराच वेळ गेला. दुर्दैव. 22-63. चिट्टी वाजली, जोडी सुटली. काटेकी टक्कर आहे, गती वाढवावी लागणार. 20-19 ला मैदान लॉक आहे. चला बाकीचे बाहेर या आता, सुट्टी मेकर सगळे या बाहेर. वाढव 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 वाढव. अजूनही संधी आहे, अजून संधी आहे. आकाश, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. 20-56. जाऊ दे जोरात.
हा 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 हा, रा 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 रा, काय करशील तो एकटाच कर, कोण जोडीला येणार नाही तुझ्या. जाऊ दे जोरात, जाऊ दे, कधी डाव्याला कधी उजव्याला. चल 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 चल, शाबाश शाबाश, वाढव वाढव. हा, जीवाचं नाव शिवा ठेव पण मैदानचा पुरा कर. गावातला मैदान आहे. सीताराम गणू डिके तुरळकरांचा सुंदर पळतोय. चल चल वाढव. काय झाला, ड्रायव्हर गलपाटला का बैल गलपाटली? ही बारकी पोरा सुट्टी करणारी म्हणतात मी पलवला असता तर बरा झाला असता. ड्रायव्हर काय हो, वाढवा गती. हा, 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 जाऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, बाहेरच्या वाढायला वाढव, बाहेरच्या वाढायला वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अजून गती वाढायला पाहिजे, बाहेरचा कमी पडतोय, वाढव जरा. येऊ दे जोरात. आला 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 आला, अरे येऊ दे, शेवटच्या टप्प्यात आलाय. 20:43 नाही चालणार. सगळ्या जोडीवाल्यांना पुन्हा एकदा नम्रानं जोडी रेषेवर उभी करायची आणि मगच सोडायची. रनिंग मध्ये कोणीही जोडी सोडायची नाही. सगळ्यांना नम्र सूचना आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा आकाश जाधव. अरे अरे अरे, फिरला मागे, फिरला मागे, चल रिव्हर्स गिअर अडकला, रिव्हर्स गिअर अडकला, येऊ दे डायरेक्ट बाहेर. जोडी बाद. जाऊ दे जोरात. आकाश दुदम, आकाश दुदम जबरदस्त प्रयत्न करतो. या ड्रायव्हरचा स्टॅमिना खरोखर वाखाणण्याजोगा आहे. आतापर्यंत डझनाच्या वर जोड्या त्यानं पळवला, पण अजूनही हाय तो स्टॅमिना आहे. चाल वाढव, येऊ दे जोरात. वा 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 वा, सुंदर गती लागले. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. 20:19 ला मैदान लॉक आहे. 23:41. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जाऊ दे, एक बैल लागला तरी माती आहे तुला. चल वाढव. पहिलं परतान झालं पण बराच वेळ गेला, 12 सेकंद गेली. आता मात्र गती वाढलेली आहे, जबरदस्त गती लागले. चल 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 चल, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्याला मात्र 22:68. जोडी सुटली. परत एकदा रोहित घाणेकर, एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर. आता मात्र बघूया काय करतो. 7 सेकंदावर पहिलं परतान झाले. अशीच गती पुढे वाढायला पाहिजे. अरे वा, आतला वासरू बघा काय एकटा नांगर वरतोय. जबरदस्त वेग लागलाय. वाढव बाहेर चला, वाढव बाहेर चला, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला आला. 19:99.
शिट्टी वाजली, जोडी. अरे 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 बाई, कबड्डीपट्टू आहे तो, कबड्डीपट्टू आहे, त्याच्या मागे जाऊ नको. हा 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 हा, जाऊ दे, जाऊ दे त्याला, जाऊ दे. कसा चेकाल बघतो. घे त्याला हात, घे त्याला, हात लावू नको बा, तो कबड्डी खेळतो. शिट्टी वाजली, जोडी सुटली, जबरदस्त. हो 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 हो, जोडी हा हा, जबरदस्त वेग लागला. आपला वेळ कमी पडतोय, कर त्याला पुढे. एकटा पिंट्या नागेर वरती, ड्रायव्हर टिकणं गरजेचं आहे. दुर्दैवानं ड्रायव्हर पडला. ए पिंट्या, चाल चाल चाल, बघा कसा एकटा आवडतो. टाळ्या होत्या या बैलासाठी, जरा जोरदार टाळ्या होत्या. जबरदस्त एकटा नांगेर वरतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आकाश दुदम आपल्या परीने प्रयत्न करतोय या ठिकाणी, बघूया काय होतं. हजारो प्रेक्षकांच्या मैदानातला सवाडे करा. अतिशय सुंदर. 22-38. जोडी पुढे घ्या कुंभारकणीवाले. सुटली जोडी, सुटली. परत एकदा रुपेश किंजळकर, जबरदस्त वेग लागलाय. आज मला वाटतं रुपेश किंजळकर आणि आकाश दुदम दोघांनी काय खाऊन आलेत काय समज. फिरो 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 गेला. शिट्टी वाजली, जोडी सुटली. यांचा पण रिव्हर्स गिअर अडकला. या या मागे या, तसेच मागे या. जोडी पाच. आज काय करणार? जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वासराला पुढे कर, वासराला पुढे कर. घे लागला, घे. गेला गेला बाहेर गेला. बांधा बांधा बांधा. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा बघूया किरण कदमांचा बादल काय करतो. रुपेश किंजळकर ही जोडी पळवतोय. मला वाटतं नवीन नवीन ड्रायव्हर अजून तयार होणं गरजेचं आहे, कारण एका एका ड्रायव्हरला 12-12, 15-15 जोड्या पळवाव्या लागताय. नवीन पोरं काय करतायत, फक्त मोबाईल हातात घेऊन संध्याकाळचा व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. घे बाहेरच्या वाड्याला आत घे. चालू, वाढ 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 वाढ. अजून गती वाढणं गरजेचं आहे, अजून गती वाढणं गरजेचं आहे. वाढव. शाबास. आला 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 आला. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. शेवटच्या टप्प्यात येतोय. अतिशय सुंदर. 19-20. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा आकाश जाधव. जाऊ दे जोरात, गती वाढणं गरजेचं आहे. ज्याची गती त्याची प्रगती. चला जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. बराच वेळ गेला.
वाढव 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 वाढव, प्रयत्न करतोय आकाश जाधव. अतिशय सुंदर जोडी पाहिजे. एवढ्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे, पण वेळ मात्र हातातनं निघून गेलाय. 25:07. ड्रायव्हर परत एकदा रुपेश किंजळकर. रुपेश किंजळकरच्या 2 डझन जोड्या पूर्ण झाल्या. काय त्यानं पायाला भिंगरी लावले का काय समजत नाही. जसा येतोय तसा धावतोय. इकडे रुपया पळून आला की लगेच आकाश उठतो, आकाश फसला की रुपया उठतो. दोघांमध्ये जुगलबंदी आहे. गती खूपच मंदावली. दिनेश बघूया काय होत आहे. वाढाने ड्रायव्हर पडला. कोण उठला? शाबास. हा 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 हा, जबरदस्त. असा पडला आणि चुटकी सरसा उठला. जबरदस्त गती लागली. 19:29. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सिंगम कसा पळतोय बघा, अजय देवगण सारखाच पळतोय. वाढव त्याला, वाढव त्याला. घे सुंदरला पुढे घे, सुंदरला पुढे घे. अरे वा, जबरदस्त. हे ड्रायव्हरची कला आहे. हो हो, वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. शेवटच्या टप्प्यात 20.